दिनानिमित्त आम्ही दीक्षाभूमी येथे पोचलेलो आहोत MOOK NAYAK INDIA TV तर्फे. दीक्षाभूमीचा हालचाल, दीक्षाभूमीमध्ये काय सध्या काय चालू आहे, दीक्षाभूमीमध्ये कुठपर्यंत काम आलेलं आहे हे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आमची टीम, आमचे सर सगळेजण इथं आलेले आहे. कुठपर्यंत पूर्ण झालेलं आहे दीक्षाभूमीचं काम, दीक्षाभूमीच्या अंदरचे गड्डे बुजवलेले का, डेंटिंग पेंटिंग चालू आहे का, हे सगळं बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. कारण की आता जास्तीत जास्त 10-15 दिवस बाकी आहे दीक्षाभूमीला, म्हणजे 14 ऑक्टोबरच्या 14 ऑक्टोबर यायच्यासाठी.
बाईट मग नंतर बाईट घ्या. बोला, तुम्ही बोला.
झोपडपट्टीतून आलेला आहे.
नंदनवन झोपडपट्टी
झोपडपट्टी जुलूस आला आहे आमच्या.
जुलूस, तर कशाच्या जुलूस आलेला आहे?
तर ह्या याच्याच आहे, या बाबतीतच हे बुजवलं पाहिजे, सफा केलं पाहिजे.
हां हां हां
हे आमचं आता पब्लिक येईन आपली, दुरून दुरून बसायला जागा पाहिजे.
हां हां हां
तिकडे लेडीजची जागा आहे, ते परत साफ झाली पाहिजे, असं आपल्या मागणी आहे.
हां
तर आमच्यानं काही झालं नाही, ते गाड्याही नाही आले आमच्यानं काय, आमच्याजवळ गाड्या नाही, घोडे नाही, तर आम्ही आपल्या तिकिटीनं आलो इथे.
हां. माझं म्हणण्याचा उद्देश आहे का तुम्ही कोणत्या म्हणजे लहानपणापासूनच इथं दीक्षाभूमीला येत आहे का?
हो, बचपनात मी
हो, लहानपणापासून.
लहानपणा.
लहान होती, माझे वडील रेल्वेने होते, तेव्हापासून हे दीक्षा घेतली, तेव्हापासून आमचा पाय इथं पडला आहे.
हां हां हो.
तेव्हापासून आमच्या मनात आलं त्यावेळी. आता ते काऊन लोक तिकून आले, तर आम्ही इथून 2-3 बाया घेऊन आलो. आम्हाला अशी पौर्णिमाले आम्ही येतच राहील आणि दीक्षाभूमीला तर आम्ही रातभर राहील. तर इथं कार्यक्रम पहिलं वैर आहे, झोपो आम्ही खूप. आता इथं काहीच नाही होत. इथं सगळं त्यानं बाहेर हकललं, या लोकांना बाहेर होते काही, तर आम्हाला शौक आहे पाहायचं, आम्ही इथं बसतो रातभर आम्ही जातो.
मला हे सांगा, ह्याच्या पहिलेच्या जेव्हा तुम्ही लहानपणापासून इथेच होत्या तेव्हाची दीक्षाभूमी आणि आताच्या दीक्षाभूमीमध्ये काय फरक आहे?
हो हो हो, खूप फरक आहे ना. सफा खुली होती, मस्त झोपेत राहते, बाहेरगावचा लोक आहे. आता सगळं आता या ना तोडफोड हे सगळं करून ठेवलं. कुठं पब्लिक राहते ना, एवढं पब्लिकीला झोपायलाच जागा नाही इथं भेटत.
माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे, जे 14 एकर जे जागा होती दीक्षाभूमीसाठी डोनेट केली ती, तर माझ्या म्हणण्यानुसार 14 एकर ते जमीन दिसत नाही मला, तर हे 2-3 एकरमध्येच, 2-3 एकरमध्येच दिसत आहे.
हो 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 हो, दिसत नाही. दोन्ही एकट आहे का नाही का, 2 एकर दिसते आणि हे वय खरी ना, बाकी हे जागा या काटली.
तर तुमचं काय याच्यावर मत आहे?
आमचं मत आमची जागा खुली करून द्या, आमची जागा आम्हाला मिळली पाहिजे.
आमची आम्हाला जागा मिळाली पाहिजे म्हणा.
आमचे पब्लिक येते पाहिजे, राहील कुठं, हेच म्हणणं आहे.
समाजाला तुम्ही काय सांगा, जो बहुजन समाज आहे त्याला तुम्ही काय मेसेज द्या, काय तुम्ही सांगा?
आम्ही मग हो, आम्ही समाजात हेच म्हणतो का तुम्ही पुढारी आहे, आता आम्ही म्हातारी जात होत आलं, आता तुम्ही व्हा पुढं. आम्ही जुलूस आणला पहिल्याच दिवशी पेटव पुटव केला, आम्ही इथंच होतो, आम्ही बी पेटव फेकू लागलो, करू लागलो, इथंच होतो आम्ही बसून. ह्या पोरांनी मस्त स्वयंपाक केले, आम्ही इथं खाल्लो, एवढ्याला उपाशी नाही ठेवलं त्यांना. आणि हे सगळं पहिल्याच दिवशी आम्ही सगळं केलं, तोडफोड बाजू आमची जागा आम्हाला जेवढी आहे तेवढी पाहिजे.
जागा आमची आम्हाला पाहिजे.
तुम्हाला काय मतलब आहे ह्या बामणाले, ह्या भाड्याले, राजनीतीले? ह्या फडणवीस आला तर काही तर तसलंच करायला आला काय?
गेलाय ना.
त्याच्या जागा नाही का? त्यांनी मरान म्हणा आपापल्या जागी घामा सांगा, असं आमचं म्हणणं आहे.
आम्ही तिथं अंदर गेले, तुम्ही नाही गेले तिथं अंदर?
आम्हाला आमची जागा पाहिजे बस. आमचे लेकरं बारं वाढती राही येतील कुठे, पब्लिक आहे, राहतील कुठं, येतील कुठं, जातील कुठं, बसतील कुठं? आता पाहिजे तो अर्धा भाग पल्लाच आहे तो.
हो, आम्ही नाही बघितलं इकडं पुरं तिकडलं ते झाडाझुडं तुडलेले आहे पुरं, जिकडे तिकडे ते रॅका रुका पडलेलं आहे.
बघितला पूर्ण. मी पहिलं इकडे नाही गेली, भगवंताच्या दर्शनाले पहिलं मी तिकडे गेली.
ये जो पब्लिक जाता है उनके ऊपर भी मार के
ते
असं आहे.
हा सगळे आता येऊन पडला.
जिकडे तिकडे ते पडलेलं आहे ग्राउंड पुरं, ते तिथे ते पुरे झाडाझुडं तुडले आहे जेसीबीने.
झाडं आहे, तिकून माती आहे, उतरायला जागा नाही आहे, शंटिंग आहे, लोहा आहे, झोपड्या आहे, सगळं पडून आहे.
इकडे इकडं पेंटिंग डेंटिंग नाही चालू आहे, काही नाही, काही नाही. हां.
हे 8 दिवसात, या 2-3 दिवसात साफ झालं तर बरं, नाही तर अजून आमचा जुलूस येईल, सोडणार नाही आम्ही. आम्ही ना आमचे भाऊ बंद येतील ना, आम्ही बी मेलं तरी चालू आम्ही. त्या दिवशी तर आम्ही मरायला चालू. का गोटेच्या गोटे, दगडाच्या दगड, शंटिंग सगळ्या पेटवले आम्ही. काय करते तर नाही म्हणा, नाही कुठं नाही, जिथं गेलं तिथं जाऊ आम्ही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मराले काय भाऊ आम्ही?
तुम्हाला असं नाही वाटत का एवढा आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होतो?
हा आचार होऊन राहिला.
हा अन्याय अत्याचार हर 5 वर्षाने जे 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 नवीन नवीन सत्ता येते, अन्याय अत्याचार समाजावर होतो.
हो हो हो, तो होतच राहते. नवीन सत्ता येते ते ते हे असे लोक घटना घडवते.
तर हे आपल्या आपल्या समाजामध्ये हे असं होते, तर आपल्या समाजाचे जे पुढारी लोक आहे, जे बाबासाहेबाचे नाव घेतात.
यायला शर्मा नाही लागत. हे आपला गु खाय लोक आहेत ना काही काही. हे इथे भिक्षुक बनले, यायच्याच सह्या घेतल्या. हे संरक्षणासाठी आहेत ना भिक्खू बी आपले. मग यायनं कशा सह्या दिल्या? हे पोराची शाळा यायनं कशा सह्या दिल्या? कोणाला विचारून दिल्या? मेले होती का जनता? हेच उरले का इथं? हे तर कोणीच नाही पाहिजे ना. आम्ही सगळ्यांना आम्हीच करू, आम्हाला कोणी पाहिजे नाही, आमचं सगळं खुलं पाहिजे ना. बस आमची हेच मागणी आहे, दुसरं काही त्यांना त्या दिवशी कसं.
ठीक आहे, ठीक आहे. चल ना आता कुठं समोर जाऊ.
स्टार्ट.
हा दीक्षाभूमीचा समोरचा परिसर आहे, तिथं आम्ही आलेलो आहोत. दीक्षाभूमीमध्ये जे काम चालू आहे ते त्याच्या पाहण्यासाठी, देखरेखी पाहण्यासाठी हे संविधानाची प्रत आहे, हे रॅक आहे, ह्या पल्लेल्या जंगाटलेल्या आहे. त्या संविधानाच्या प्रतच्या इकडे तिकडे पहा, जसं भंगारवाणे आहे, इकडे पुरं उजाड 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 वातावरण आहे. जिकडे तिकडे ते ढिगा आहे, हे खंबे पोल, हे इकडे तिकडे हे झाड आहे, झाडाची हालत, परिसर बघा. ते बाबासाहेबाचे जे स्टॅच्यू आहे भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, पुरं बेकार काम झालेलं आहे. इकडलं पुरं हे काही रंगावट पेंटिंग हे काहीच नाही आहे. पुरं हे केलेलं आहे. इकडं पुरं गढूळ वातावरण निर्माण केलेलं आहे. रोड काय इकडे तिकडे पुरं एकदम बेकार काम चालू आहे. तरी समाज झोपलेला आहे. माझ्या तरी मते समाजानं आता तरी जागे व्हा, कारण की बोधिसत्व म्हणजे बुद्ध बनण्याच्या मार्गावर आहे. त्या बोधिसत्वाच्या विचारावर तुम्ही चला. बोधिसत्वाच्या जर त्याच्या विचाराचा तुम्ही विश्वासच केला तर त्याचे जे ते म्हणते ना कम्मा धम्मपदामध्ये दिला कम्म, चांगले कर्म केला तर चांगला फळ भेटाल. बाबासाहेबाच्या विचारासोबत जो विश्वासघात किंवा गद्दारी करेल तर त्याचे जो मरण आहे किंवा मृत्यू आहे तो एकदम खालच्या दर्जाच्या म्हणजे एकदम नरक योनीच्या याच्यामध्ये चालला जाईल तो, असं धम्मपदामध्ये दिला आहे. बोधिसत्वाचा अपमान करणं म्हणजे हो तो वाईट दुष्कृत्य आहे, म्हणून सावध राहा. आहे ना समाजाशी.
ट्रेनिंग के इसमें लेना पड़ता है.
भंतेजीचे बी इंटरव्ह्यू घेऊन या.
हो.
भंतेजी
तुम्ही बसा त्या चेअरवर, तिथे बसा.
हो का लागा ना माझे.
हा, तर आता एक, दोन, तीन, हा,
उधर भी थोड़ा सा घुमा दो, ऐसे घुमा.
तीनों तीन में जनते का सैन्य मुड़.
भंते जी बैठेगी, भंते जी.
हो, त्याच्या बी घेऊन.
हाँ, उनका अलग से लेंगे ना.
नहीं नहीं नहीं.
थायलंडमधून आलेले भंते इथे आपले मेडिटेशन करत आहेत.
आपण आता असे आहोत. हा? परेड म्हटल्याबरोबरच परेडचा हा जो शब्द आहे हा आपल्या कानावर पडल्याबरोबर आपण कसं झालं पाहिजे, ऍक्टिव्ह झालं पाहिजे. आता काहीतरी कारवाईसाठी आदेश मिळणार आहे, सज्ज झालं पाहिजे आपण. हा परेड याच्यासाठीच म्हणतात. आणि ते परेडचा जो शब्द जे शिकतात ते त्या त्या पद्धतीने आपण करायचं असते. हा हरकत. परेड मेरे लिए आदेश. परेड मध्य से तेज चल. एक दो एक, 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 एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक, एक, दो, एक. पहा पहा आता तेज चल म्हटल्याबरोबर, मध्यसे तेज चल म्हटल्याबरोबर प्रथम कोणता पाय निघाला पाहिजे? डावा पाय आणि उजवा हात. आणि हा जो डावा जो हात आहे जेवढा मागं नेता येईल तेवढं न्यावं लागते आपल्याला. एक काय केलेलं आहे, एडीवर असा एक निघाला पाहिजे कमीत कमी 3 किती 15, कमीत कमी त्याला 15 इंचापर्यंत आपलं हा पाय असा एडीवर आला पाहिजे. हा हात असा आणि हा मागं असला पाहिजे. छाती उठलेली असली पाहिजे, नजर सामने. माहीत आहे ना आपल्याला? हा एक, हा दो, हा हात आता माग आणि हा आपल्या खांद्याच्या बरोबरीत आला पाहिजे समोर, खांद्याच्या बरोबर, नजर सामने, छाती उठी हुई. हा
ज़्यादा मत बहुत टाइम लगेगा.
उजवा पाय आणि डावा हात दोला. हा
मला भंतेजीच्या घेऊन का?
नाही नाही, साधनेत बसले.
आहे. कसं?
थायलंडवरून आलेले भंते साधना करत बसलेले आहेत.
हा हा हॅलो. आता चालता चालता कधी कधी थंब म्हणते.
जाऊन पाहून भंतेजी.
नहीं नहीं, मेडिटेशन में बैठे उनको नहीं पूछना.
एक झाल्यानंतर एकच्या पुढं काय येते? दोन ना, एक दोन. तर कधी कधी कोणता कोणता कमांडर काय करतो, मोठा अधिकारी काय करतो, त्या ठिकाणी एक झाल्यानंतर थंब म्हणतो.
और स्वप्निल अभी इसको.